Welcome back to my channel Sharda Vlog. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आला का मंकी? कुठे आहे मग आता? तर एकही नाही.
पप्पा गेले, पप्पा
मॉर्निंग सर्वांना. खूप दिवस झाले, 8 दिवस झाले आमच्या गावामध्ये पाणी आलेलं नाही आहे. पाणी संपलं, त्याच्यामुळे मग नदीपाशी नळ राहतो, तो चालू राहतो, तर मग त्याचं आता पाणी आणून राहिले आणि नदी आहे दूर, तर म्हणून त्याला पाणी आणायला वेळ लागू राहिला, कारण पाणी संपलेलं आहे. नळ येणार होते पण अजून आलेलं नाही आहे आणि वापरायसाठी पिण्याचं पाणी जे आहे ते संपलेलं आहे. तर मग आता बाहेरून आणायला लागून राहिलं, नाहीतर मग उद्या परवा नळ आले की मग जास्त काही गरज नाही. पण आता पाणी आणण्यासाठी खूप नदीवर जावं लागते, कारण तिच्याशिवाय कुठंच नळ चालू नाही आहे. तिथंच नळ चालू राहते. तर आता हे तिथून पाणी आणून राहिलेले आहेत. कुठून आणून कुठून राहिलं तुम्ही पाणी? एवढा उशीर लागून राहिला.
नदीहून.
नदीनं आणून राहिले काय? तेच म्हणाले एवढा उशीर लागून राहिला की कुठून आणून राहिले.
नदीवर जाते पाण्याने.
बकेटा कोण नेले मग?
हात दुखतो त्याला.
आणले नाही. आणून जातं का तू? आणून नाही नाही बकेट. जाय पाणी आणतं का तू नदीहून?
चालतं ते.
जाय पाणी आण.
हा?
थांब, मी देतो तुझी चप्पल. बाप्पा रे, आणून आणली बकेट.
मी आणते पाण्याले.
अनुचा नंबर लागला का पाण्याले?
मग काय?
लय मोठं पाणी आणलं आता, आणले दिवसभर पुरते नाही.
पाय ना किती पाणी आणलं तिने.
हो दे ना, आता एवढं पाणी पुरते का तुला दिवसभर?
तिच्या हातानंच घेतलं तिने पाणी.
नळ चालत का तिथं?
चालू आहे बारीक बारीक.
गर्दीच्या उशीर लागून राहिला ना.
गर्दी नाही. हो
बस ना आता नको जाऊ, गर्दी आहे, मग जाजो. दिवसभर पुरते ना एवढं.
हां, दिवस झोपलं झालं.
आणि तू एकटी आणतं का? एकटी तू एकटी आणतं का?
थकीत गेस कपडे ओले आहेत म्हणे माय.
<laughs> कपडे ओले होतात.
हां.
हा बाई, मग पाणी पाहिजे ना वापरायला.
हात दुखू राहिला म्हणे, हात दुखू राहिला.
<laughs> हात दुखू राहिला का तुझा?
कपडे पण ओले झाले.
हो काय? <laughs> जात नाही ते, अंदरच येते.
आणि वासरू बाई वासरू.
हा.
काय <laughs> ते अंदरच येते, अंदरच येते ते. अन तू हाकलता का?
Mm.
दोन वासरं गाय.
देव काय.
झाला का ना तुझा ब्रश करून?
Mm.
झाला नाही? काय करतं मग? तर आता इकडे झालेला आहे चहाचा वेळ. तर आता इकडे आमचा चहा बनत आहे, कारण ब्रश वगैरे करणं झालेलं आहे सर्वांचं. तर आता इथे चहा ठेवला, चहा घेतील आता.
टा.
चहा पिता का तू? मग रडू नको, चहा देत तुला. हा कोणाचा चहा आहे मग? खेळणे तिकडे पडेल.
नाही.
आणि आंघोळ पण गेले तो.
हा.
आता चहा पित आहे.
बाय.
कुठे चालले बाप? बाय करून राहिले ते.
चल बाहेर.
बाहेर कुठे चालले तुझे पप्पा? आता झालेला आहे नाश्त्याची वेळ. तर इकडे मी नाश्ता बनवलेला आहे. तर नाश्त्यात मी बनवला आहे शेवड्या. तर नाश्ता झालेला आहे आमचा. तर आता आम्ही नाश्ता करू.